कधी कधी स्वयंपाक करायचा कंटाळा येतो आणि भाजीला काही नसले की आपल्याला प्रश्न पडतो की काय बनवायचे रोज. तर अशा वेळी आपल्या घरात जर जी चपाती करून राहिलेली कणिक असते तर त्यापासून मी आज बनवते चकोल्या. मस्त अशा टेस्टी आणि चमचमीत आज आपण वर्णातल्या चकोल्या बनवणार आहेत, ते पण झटपट आणि कुकरमध्ये मी आज चकोल्या बनवते. अतिशय टेस्टी आणि मस्त अशी रेसिपी आहे.
नमस्कार, सीमास बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
चकोल्या बनवण्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे. तर इथे उरलेली कणिक आहे चपाती करून राहिलेली, ती इथे मी घेतलेली आहे. सहा गोळे आहेत, तर यापासून आज आपण चकोल्या बनवणार आहोत. तर इथे मी पहिल्यांदाच डाळ शिजवून घेतलेली आहे तुरीची, कारण की आपण आज वर्णातल्या चकोल्या बनवणार आहोत. आणि इथे मी काही कोथिंबीर थोडीशी घेतलेली आहे आणि दोन टोमॅटो, दोन कांदे आणि आमसूल घेतलेला आहे इथे मी कोकम आणि काही कढीपत्ता घेतलेला आहे आणि ठेचलेला लसूण घेतलेला आहे आणि गूळ घेतलेला आहे. तर मस्त अशा टेस्टी आणि खमंग चकोल्या होणार आहेत आज. तर चला मग आता आपण पटकन कुकरमध्ये चकोल्या बनवूया. तर कुकरमध्ये मी तेल घातलेलं आहे, जिरे घालूया अर्धा चमचे, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि कांदा घालायचा आहे. तर कांदा छान परतवून घेऊया. तर इथे कांदा तुम्ही एक, दोन किंवा तीन तुम्हाला जसा आवडेल तसा घालू शकता, पण इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत आणि तो ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसणामुळे खमंग अशा चकोल्या लागतात. तर इथे मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून. टेस्टी मस्त अशा तिखट आंबट गोड आपल्या चकोल्या लागणार आहेत. कांदा टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो छान परतला गेला की यामध्ये आपण नंतर मसाले ॲड करणार आहोत. तर कांदा टोमॅटो छान भाजत आलेला आहे. तर यामध्ये आता मी थोडीशी हळद घालते. नंतर इथे मी थोडासा गरम मसाला, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि थोडीशी इथे धना पावडर घातलेली आहे आणि एक चमचा मी इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे. तर आता हे मसाले आपण परतवून घेऊया. मसाले परतून झालेले आहेत. तर जी डाळ मी शिजवून घेतलेली होती तुरीची, ती डाळ आता आपण यामध्ये घालणार आहोत. तर तुम्ही पहिल्यांदा डाळ शिजवून घ्यायची आहे, तेव्हाच आपले मस्त असे घट्ट वरणासोबत चकोल्या छान लागतील, म्हणून पहिल्यांदा डाळ शिजवणं महत्त्वाचं आहे. तर पाणी घालायचं आहे तुमच्या आवडीप्रमाणे आणि आवश्यकतेनुसार, जशा तुम्हाला चकोल्या थिकनेस करायच्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही इथे पाणी घालायचं आहे. जास्त पण पाणी घालू नका, नाहीतर जेव्हा आपण सिट्टी करेल तेव्हा ते पूर्णपणे पाणी बाहेर येईल. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे.
आता आपण या पाण्याला उकळी आणणार आहोत. तर वरती आपल्याला सिटी लावायची नाही, नुसतं वरती झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण उकळी येते चकोल्या बनवून घेऊया. तर आता आपण मस्त अशी पातळसर चपाती लाटायची आहे बिना घडीची. तर जेवढी पातळ होईल तेवढी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर चपाती लाटून झालेली आहे. आता चाकूने कट करून घेऊया. जशा आपण कापण्या कट करतो ना तशाच पद्धतीने आपल्याला ह्या चकोल्या कट करायच्या आहेत. तर इथे कट करून झालेल्या आहेत. तर बघू शकता मस्त अशा ह्या कट केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे सर्व मी चकोल्या बनवून घेते. तर इकडे उकळीही आलेली आहे. तर आता हे आपण मिक्स करून घेऊया. तर यामध्ये आता आपण ज्या चकोल्या बनवलेल्या आहेत लाटून त्या मी इथे घातलेल्या आहेत सर्व. आणि आता यावरती आता मी आमसूल घालणार आहे कोकम. तर दोन ते तीन असे पीस घातलेले आहेत कोकमचे आणि थोडासा गूळ. आमसूल आणि गूळ घातल्यामुळे अतिशय टेस्टी आणि खमंग अशा ह्या चकोल्या लागतात. तुम्ही नक्की घालून बघा. आणि कोथिंबीर बारीक चिरलेली घालायची आहे. तर आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तर याआधी पण मी चकोल्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर त्यामध्ये मी आमसूल आणि गुळाचा वापर केलेला नाही, तर या रेसिपीमध्ये केलेला आहे. तर शिट्ट्या देऊन घेऊया आपण आता. फक्त एक शिट्टी द्यायची आहे, जास्त शिट्ट्या देऊ नका. तर मस्त अशा ह्या शिजलेल्या आहेत. थोडासा रस्सा ठेवलेला आहे मी, कारण की थंड जर झाल्या चकोल्या तर त्या घट्ट होतात, म्हणून ठेवताना आपल्याला थोड्याशा पातळसर ठेवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने इथे मस्त अशा चकोल्या शिजलेल्या आहेत एका शिट्टीमध्ये. तर आता आपण डिश सर्व करून घेऊया. तर चकोल्याचा जो रस्सा असतो ना तो खूप छान अप्रतिम लागतो, फार छान टेस्ट येते या चकोल्याला त्या रश्श्यामुळे, कारण की या रस्स्यामध्ये मी आमसूल आणि गुळाचा वापर केलेला आहे. अगदी चटपटीत आंबट तिखट गोड अशा ह्या चकोल्या लागतात. तर वरती आपण आता कोथिंबीरने गार्निशिंग करूया. आणि इथे मी तोंडी लावण्यासाठी मस्त टेस्ट अजून जरा चकोल्याची येण्यासाठी पापड तळलेले आहेत तांदळाचे आणि पालकचे, तर त्यासोबत खायला खूप छान मजा येते पापड. तर अशा पद्धतीने झटपट कुकरमध्ये आज मी वरणातल्या चकोल्या बनवून दाखवलेल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही नक्की ट्राय करा. स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने झटपट वरणातल्या चकोल्या कुकरमध्ये तुम्ही बनवून खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.